मित्रांनो बघा, आज ज्या जोडीनं धुमाकूळ घातलाय असा अर्जुन आणि आपल्या बरोबर बापू आंबेकर ना, अं, पक्षा हा व्हाईट गोल्ड पक्षाचे मालक बरेच दिवसापासून आपल्याला मुलाखत घ्यायची होती, परिचय होत नव्हता.
बापू व्हाईट गोल्ड पक्षा, व्हाईट गोल्ड पक्षा
अं, दादा आपल्या बरोबर आहेत. आज एवढी महाराष्ट्रात टॉपला अर्जुनची गाडी पळाली, काय या गाडीबद्दल स्पीड बद्दल बोलताल किंवा लोकांच्या प्रतिक्रिया?
एक नंबर पळाली गाडी, चांगली पळाली.
हा, एवढं स्पीड आपल्याला आजपर्यंत बघाय आता
लक्षाच्या वेळेस अं, पा- पाहायला मिळायचं तसं स्पीड.
म- छोटा लक्ष मोठा लक्ष, त्यानंतर ना आपल्याकडे एवढं स्पीड लावणारी गाडी नाही.
हा,
आज अजून हा अर्जुन काय आदतच आहे ना, आदत आहे.
आदत आहे, आदत
आदत वयात जर एवढा पळतोय तर अजून भरपूर स्पीड लावल.
भरपूर लावून
परवा पक्षाची न्याची पण पळाली होती, त्यावेळेस काय झालं मैदानात त्या?
हो पळाली. ते एक जण आमच्यातलंच अं, जोडीदार होते, त्यांनी हात वर केल्यामुळे वासरू थोडं आत आलं, ती गाडी आत तास लागली, लॉबी झाली ती.
हा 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 म्हणजे तासाला लागली गाडी. आता आज इथं सांगून एक नंबर होणार.
नशिबात असल्यावर काय
नशीब नशीब शेवटी नशीब आहे. हा. बापू, असं सांगितलं जातंय की रिंगी छकडीमुळे बैल जास्त पळली जातात, काय याच्यावर प्रतिक्रिया?
नाही, असं असं काय नाही, असं काहीच नाही विषय.
तुम्ही तर आता छकडीतलं बैलगाडी मालक आहे, काय हा,
फक्त ते ज्या ड्रायव्हरला गाडी चांगली पळती म्हणून ती अं, छ- ह्याला रिंगीला झोपतो.
पण एवढा जबरदस्त फरक लक्षा लक्षा तर आता तुम्ही बघितलेलं आहे, आम्ही लहान लहान होतो, परंतु अं, आज ही जी गाडी फरक टाकते ती लक्षा लक्षाच्या गाडीची आठवण करून दिली.
आठवण करून दिली.
आज बघा आपली बैल भागातली पळते ठीक आहे, शंभर किलोमीटर पन्नास किलोमीटर, आज एवढ्या तीनशे चारशे किलोमीटर वरनं गाडी येते तरी
बरोबर आहे. हम्म सव्वा सहाशे सातशे किलोमीटर वरून बैल आलाय.
सहाशे सातशे किलोमीटर वरनं.
हम्म
आणि सर्वात महत्वाचं आदत आहे.
हम्म हम्म नाही, चांगला पळतोय एकदम बैल, काही विषय नाही.
आता काय इकडं आपलं तुमच्या नावानं सुद्धा म्हणजे वडकीचं बी नाव घेतलं जातंय, नक्की काय?
काय नाही काय नाही, ते मित्र आहेत आपले विलास पवार, त्यांचा बैल आहे हा.
हा हा हा
मग आपलं फक्त संबंधामुळे फक्त आपल्या नावा पळते गाडी, संबंधामुळे फक्त, बाकी काय नाही.
म्हणजे आपण पक्ष बी इथूनच हा हा संबंधामुळं प्रेम आहे, असं काय नाही खरेदी बिरेदी काय नाही.
हम्म प्रेमामुळे असं काय नाही. ते आपल्याकडं म्हणजे त्या पक्ष पण त्यांचाच, आपला व्हाईट गोल्ड पक्ष घेतला ना त्यांच्याच मालकाचा.
हा हा ते प्रेम आणि संबंधासाठी लोक येतात आज.
हा, बाकी काय नाही.
आज काही बक्षीस मिळेल तेवढं भाड्यालाच किंमत जात आहे.
हो,
बघा मित्रांनो, अं, वासरू बघू शकताय तुम्ही अर्जुन, आणि आज लखनची गाडी पळाली अं, छत्रपती संभाजी नगरवरून. हे हा कुठून आला? यवतमाळ कुठून?
हा जालना
हा जालनावरून आला आणि लखन छत्रपती संभाजीनगर.
संभाजीनगर. हा.
अं, मालक पण आहेत आपल्या बरोबर. बघा बैलाचे मालक आहेत. दादा नमस्ते, नाव काय?
नमस्कार, विलास पवार आहे.
अं, आपण अनेक बैल आता घाटावर दिलेत, वाईट पक्षी असेल.
हा
अर्जुनची आपण राटणीच्या बी मैदानात सकाळी थोडीशी मुलाखत घेतली होती.
हो,
आज एवढी जबरदस्त आणि महाराष्ट्राला वेड लावणारी गाडी पळाली, आता काय आनंद आहे तुमचा?
आनंद भरपूर आहे. आता फायनल झाल्यावरच आनंद होईल आता.
अजून आता फायनलला पळाय निघाली, कितव्या तासावर फायनल आहे किंवा काय?
हो, फायनल पळायला निघाली आता गाडी. तर पाच नंबरला आहे.
पाच नंबर तासाला.
बैलाचं एवढं नाव झालं महाराष्ट्रभर, फोन आला असतील लोकांचं किंवा गाडी पळाली एवढी फरकाने.
हा, भरपूर आले आता काय. हा, चांगली पळाली, दोन्ही बैल चांगली पळाली.
असं नाही का तुमच्या रिंगी चकडीमुळे जास्त गाडी पळती?
नाही नाही, बैल पळणारेच ना. हा, पळणारेच बैल.
बैल पळणार आहे ते. घोड्या बैला सराव असतो ना मग बैला बैलाची.
नाही नाही नाही, घोड्या बैलात नाही, बैला बैलाचे आमचे. हम्म, ते नाशिक छकडा आहे ते घोड्यात नाशिक
पाठीमागं तुम्ही म्हटला होता की आपली गाडी लखनभर नाही पळाली, लगेच ह्या मैदानात पळाली.
पळाले, ते नशिबाने साथ दिली, चला पळाले.
चला, नक्कीच शुभेच्छा तुम्हाला. फायनलला तुम्ही एक नंबर सुट्टा करू अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
धन्यवाद. जय देवाला. हो.
मित्रांनो बघा, आता सेमी झुपायला चाललेला आहे. त्याचबरोबर तिकडं पलीकडं लखनला सुद्धा झुपायचं चाललेलं आहे. बैलांना या तापवायला लागत नाही, तापवा वगैरे काय लागत नाही. बैल अजिबात तिकडं म्हणजे आपण जे गरम करतो तापवतो
तसं काय विषय नाही, ताप बिप काय लागत नाही, डायरेक्ट खाली घेऊन बंधनच घेऊन जाते.
डायरेक्ट घेऊन जायला लागतंय.
लय शांत बैल.
बघा आता आता इथं आपल्या समोरच मुलाखत चालली आणि लगेच बैल घेऊन पळवायसाठी घेऊन जायला लागली. पलीकडे पुढे लखन चाललाय आणि त्याच्या पाठीमाग अर्जुन चाललाय. लखन आणि अर्जुन नाव सुद्धा अं, जोडी जमलेली. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये P three live P three live जरी पवन येरवळेत असेल तरी आज जो शूटिंग करतो बघा, वेगवेगळ्या सीन घेत असतात.
या ठिकाणी रिक्षा युनियनचे अध्यक्ष कोरेगावचे
आता तुम्ही स्क्रीन वरती बघताय, वेगवेगळ्या सीन घेत असतात.
यांच्या वतीने आखाडा व्यवस्थितरित्या पार पाडल्याबद्दल नावाचे अध्यक्ष राजाभाऊ बर्गे
दादा आपल्या बरोबर आहे. काय नाव तुझं?
सूरज पाटील.
यांचा या ठिकाणी कोरेगावच्या वतीने सत्कार करण्यात येत आहे.
सूरज पाटील. आज महाराष्ट्रातील एकदम जबरदस्त अशी गाडी पळाली आणि सूरजला बघा किती मार्केट आहे, तो का दाखवते.
तो त्या सत्काराला त्यांनी स्वीकार करावा.
मित्रांनो बघा, महाराष्ट्रात जबरदस्त गाडी पळाली. कुठली गाडी आता म्हणजे आजच्या मैदानात कोरेगावच्या कुठली गाडी आवडली किंवा काय सांगणार?
आज मला गाडी आवडली, मोठा लक्ष आठवण करून दिली म्हणजे ते आपलं ह्याचा लखन आणि तो अर्जुन, त्यानं आठवण करून दिली मोठा लक्ष.
हा, अर्जुन. आज धूम करू वाटलं असेल तुम्हाला, पण करता येत नाही.
करता म्हणजे ते बॅनरच मध्ये येत होत ना, त्यामुळे आज गाडी आवडली.
हा, एकदम जबरदस्त गाडी पळाली आणि वेगवेगळ्या शूटिंग दाखवत असतात. काय दिवसभर मैदानात उन्हात शूटिंग करताना
काय आता तेवढं करायला लागतंय आता काय.
आनंद असल्यामुळं कळून जात.
नाद पण आहे आपलं, सगळंच होतंय आपलं नाव.
नक्कीच मित्रांनो बघा, आजची गाडी मैदानात पळाली लखनची. लखन मैदानात आलेला आहे आणि तो आनंद व्यक्त करताना अं, सर्व मंडळी बघा, मालकानं माणसं गोळा करणं यात काय नवल. ही सगळी लखन भोवती झालेली गर्दी. आज मैदानात तशी लोकच हजार दोन हजार आहेत, पण ती सगळी लखनच्या जवळ जाऊन आता गर्दी करायला लागली. अं, लखन म्हणजे छत्रपती संभाजीनगर आणि अं, अर्जुन, त्याच्याबरोबर आदत किंग अर्जुन पळाला.